अरे बाई बंद पडतात ना गाडीमध्ये. हो गो बाई, तुमच्या पार्टीमध्ये गाय आहेत का गाया?
हा गायला ह्याच्या म्हशी आहेत त्या म्हशी.
दूध काढून जाऊ डेअरीला.
ए शाण्या, अरे बाया तर म्हण की
का रे? हा रे, तुमच्या पार्टीमध्ये मुरळ्या बाय आहेत का मुरळ्या बाय?
मग दोन चार आहे त्या.
दोन चार आहेत त्या.
हा काय खोलीत कोंडून ठेवले का रे शाण्या?
काढा त्यांना बाहेर. अरे पुढे घ्या म्हणलं त्यांना.
समोर आले त्या.
ओ बाय, ओ बाय, करू द्या का सुरुवात? आईला बाईले हावरे करा म्हणते लगेच.
ए शाण्या, गवळणीला म्हणते, गवळणीला.
अरे गवळणीलाच म्हणलं.
हा
सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजत असलेली महान गवळण मुळीच नव्हतरी कान्हा माझ्या मनात.
हा हा
मुळीच नव्हतरी कान्हा माझ्या मनात.
हो
काना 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 काना
बरोबर.
मुळीच नव्हतरी कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आली वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आली वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आली वनात. ए मुळीच नव्हतरी कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतरी कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आली वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आली वनात कान्हा, तुझ्यासाठी आली वनात. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
ए मुरली वाजवितो कान्हा कुंज वनात, वाजवितो मुरली कान्हा कुंज वनात. तुझ्यासाठी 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 आले वनात पांढरे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी धरले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवास.
तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
ए मुरली वाजवितो कान्हा कुंज वनात, वाजवितो मुरली कान्हा कुंज वनात. पॅडवाले तुझं पॅड नीट लावून घे बर का. मुरली वाजवितो कान्हा, कारण की अतिशय सुंदर डान्स डान्सर सपनाताई वैराकर आपल्या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. कारण की बऱ्याच दिवसांनी त्यांचं आपल्या पार्टीला पाय लागलेले आहे. हा,
त्यांचं स्वागत आहे बाबा म्हणा.
कारण की अतिशय सुंदर डान्सर आहे ते. कारण की जरा साहित्य क्लिअर करून घ्या, कारण की कसं आहे माहिती का, एवढा डान्सर भारी भारी या ठिकाणी आलेले आहेत.
होय जे.
तसेच मनीषाताई पंढरपूरकर आणि सपनाताई वैराकर आणि दीपा दीपा की दीपाली बारामतीकर.
हा बर हा मेघा बर.
कारण की साहित्य जर क्लिअर वाजलं तर बायाचा डान्स होणार आहे, नाहीतर या बसलेली लोक परत नाव उठवणार आहे.
हा हा
सकाळ काय कार्यक्रम झाला रात्री, व्यवस्थित वाजवायचं काम करायचं.
हा हा.
मुरली वाजवितो कान्हा. तसेच नाना वायकुळे उंदरगावचे नायकुळेचे जावई यांनी पन्नास रुपयाचं प्रेझेंट दिलेलं आहे. पण त्यांचं म्हणणं आहे पाखर आजाद केलं मला, कारण की अजून दोन गाणी झाल्याच्या नंतर होईल म्हणले. मुरली वाजवितो कान्हा कुंज वनात, तुझ्यासाठी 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 आली वनात पांढरे, तुझ्यासाठी आली वनात पांढरे, तुझ्यासाठी आली वनात.
तुझ्यासाठी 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 आली म्हणा रे, तुझ्यासाठी आली म्हणा तुझ्यासाठी आली म्हणा. ए करीत नव्हता रे कान्हा माझा मन, करीत नव्हता रे कान्हा माझा मन. कारण की कसं आहे माहिती का, सगळ्या महाराष्ट्राभर पार्टी प्रसिद्ध झाली, पण गावातल्या गावात कधी आवडत नसती.
आहा. हा. होय.
कार्यक्रम असा करायचा की सकाळी लोक म्हणले पाहिजे कार्यक्रम चांगला झाला.
होय. हा.
किती जरी भारी कार्यक्रम झाला तरी काय बाई लोक म्हणणार नाही चांगला नाही झाला.
होय.
ए मुरली वाजवितो कान्हा. मनीषा जीव गेला तरी चालेल पण मागे सरकायचं नाही. अग मुरली वाजवितो कान्हा कुंजावना, तुझ्यासाठी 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 आली वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आली वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आली वनात.